नमस्कार मित्रांनो, शिवसेनेकडे महापालिका असताना ब्याण्णव हजार कोटींच्या मुदत ठेवी वाढवल्या होत्या. त्याच्या व्याजातून अनेक खर्च निघायचे. आता ती मुदत ठेव त्यांनी ऐंशी हजार कोटींवर आणली आहे. आणखी सतरा हजार कोटी मोडणार असं मला समजलं आहे, असा दावा उद्धव ठाकरेंनी केला आहे. मुंबई अशी संपवायची की पुन्हा उभी राहता कामा नये असा भाजपाचा षडयंत्र असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. एवढंच नाही तर मुंबईला लुबाडत आहे. शिवसेनेकडे महापालिका असताना ब्याण्णव हजार कोटींच्या मुदत ठेवी वाढवल्या होत्या. त्याच्या व्याजातून अनेक खर्च निघायचे. आता ती मुदत ठेव त्यांनी अठरा हजार कोटींवर आणली आहे. आणखी सतरा हजार कोटी मोडणार असं मला समजलं आहे. या मुदत ठेवी कामगारांची देणी, आस्थापन, मोठे प्रोजेक्ट यासाठी असतात. टोलमुक्त कोस्टल रोड आम्हीच करून दाखवला. दुर्दैवाने फीत कापायचं नशीब त्यांना लाभलं. आता या ठेवी मोडत खातं आहे. त्यांनी तीन लाख कोटींचं देणं करून ठेवलं आहे. हे भ्रष्टाचाराचं प्रदूषण आहे. वाटेल तसे कामे वाटली आहेत. सगळीकडे धुळीचं साम्राज्य आहे. कारण कंत्राटदारांच्या खिशात मुंबईकरांचा पैसा टाकला आहे. कंत्राटदारांना जे पैसे दिले जातात त्यातून किकबॅक वापरून त्याचे पैसे वापरले जातात, असा गंभीर आरोप उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती केला आहे. एवढंच नाही तर मागील चार वर्षात तीन लाख कोटींचा घोटाळा केला आहे. प्रशासकाच्या माध्यमातून मुंबई चालवली. पालकमंत्री तिकडे जाऊन बसायचा. चार वर्षात मुंबईची लूट केली आहे. सुप्रीम कोर्टानेही त्यांची चोरी पकडली आहे, असंही त्यांनी म्हटलं. फडणवीस चोराच्या मांडीला मांडी लावून बसतात, असंही त्यांनी म्हटलं. एकंदरीतच उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना चांगलेच धारेवर धरला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.